त्यामुळे ही योजना बंद होणार नाही माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाहीत हा त्या लाडच्या लाडक्या भावाचा शब्द आहे लाडकी बहीण या ठिकाणी लाडक्या बहिणीने देखील सावत्र भावाना बरोबर ओळखलं आणि देणारे कोण थपा मारणारे कोण हे ओळखलं आणि या निवडणुकीमध्ये वन साईड त्यांनी महायुतीच्या पदरामध्ये मतांचा वर्षाव केला आणि म्हणून मी तुम्ही शशिकांजी तुम्ही लाडक्या बहिणींच्या बाबतीत बोलले लाडक्या बहिणींनी घाबरून मत घेतली दे त्यांची घाबरून मतदान कोण करत नाही आतमध्ये जातो किंवा तो एकटाच असतो त्याचाच अधिकार असतो आम्ही लाडक्या बहिणींना प्रेमाने जिंकलेला आहे आणि प्रेमाने त्यांनी मतदान केलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून विरोधकांना देखील खोडे घालणाऱ्यांना जोडे दाखवून मतदान आम्हाला केलं नाही बोलत तुम्ही उल्लेख केला त्याचं उत्तर दिलं की मग उल्लेख केला ना मी आणि म्हणून उत्तर दिलं मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आम्ही देखील सुरू केली त्याचा उल्लेख आहे एकोणनव्वद लाख कुटुंबांना वर्षातून तीन सिलेंडर मिळणार मोफत कधी मिळाले होते कोणी दिले होते कधी कुठली योजना होती ह्या योजना आम्ही केल्या मुख्यमंत्री लेक लाडकी योजना केली चौतीस हजार लोक लाडक्या लेकींना त्याचा फायदा झाला साडेतीन लाख लाखापेक्षा जास्त मुलींना मोफत व्यावसायिक शिक्षण योजनेचा लाभ घेतला मी आपल्याला एवढंच सांगतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत दोन कोटी चौतीस लाख लाडक्या बहिणींना अगोदर त्याची टिंगल करत होते लडक्या बहिणींना भीक देताय घेताय का पंधराशे रुपये म्हणजे काय पंधराशे रुपयात काय होत अरे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या लोकांना आणि पैशाच्या राशीत लोळण घेणाऱ्या लोकांना पंधराशेची ची काय कळणार पंधराशे लोक पंधराशे रुपयाच मोल सर्वसामान्य लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आम्ही आधार देण्याचं काम केलं आम्ही देखील गरिबीतून आलोय मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे मला माहित आहे माझी आई त्यावेळेस काय काटकसर करत होती कसं घर चालवत होती कसं बिलाचे पैसे काढत होती बाजूला करून ठेवत होती शाळेची फी असेल हे सगळं रेशनच असेल हे सगळं मी पाहिलंय आणि जेव्हा सरकार मध्ये आल्यानंतर आम्ही ठरवलं सरकार कुणाचं आहे सरकार सर्वसामान्य माणसाचं म्हणतो मग मां सर्वसामान्य माणसाला काय देणार आपण माणसाला त्याच्या जीवनाला आधार द्यायचा असेल तर त्यांना आपण हे दिलं पाहिजे म्हणून लाडकी बहिणी हो योजना सुरू केली आणि त्याला विरोधकांनी एवढी टीका केली कोर्टात गेले के हायकोर्टाने त्यांना लापळ चपळात दिली हायकोर्टाने पळवलं आता नागपूर इकडं कोर्टात कोणीतरी गेले ते देखील कोर्ट लाडक्या बहिणींच्या बाजूने हो उभं राहील आणि म्हणून पैसे मिळणार नाहीत पैसे मिळणार नाहीत असा आरोप करणारे लोक पैसे एक पहिला हप्ता गेल्यानंतर सभापती महोदया म्हणाले आता लवकर पैसे काढून घ्या नाही तर सरकार काढून घेई सरकार हे देणार आहे हे घेणार सरकार नाही हे थापा मारणार सरकार नाही हे देणार सरकार आहे दोन्ही हाताने आम्ही दिले पैसे दिले पाच इन्स्टॉलमेंट बरं साहेब पाच हप्ते आम्ही त्याच्यात भरले एवढंच मी सांगतो आम्ही खोटं बोलणार नाही आम्ही खोट बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिला असता आम्हाला आणि म्हणून जे खरं बोललो खरं काम केलं म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं हॉटेल बुक केले होते ते तुम्हाला रद्द करावी लागली तर त्यामुळे ऐकायला शिका खरं ऐकायला शिका आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरं तुम्ही माझ्याकडे बघून बोला त्यांच्याकडे बघून बोला की बघा काही गोष्टी नियम वाटत नियम वाटत सभापती महोदया सभापती महोदय झाले बघून बोला कधी बघून बोला अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो आता बघा परीक्षे बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना उल्लेख आहे त्यांचा आता लाडक्या बहिणी बद्दल बोलू नको का त्याचा विरोध केला या लोकांनी कोर्टात गेले आणि बंद करा करणाले तुम्ही परत परत जखमांची सांगितलं खरंय ना महोदया तुम्ही मला सांगा हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही चला आपल्या मनाला विचारदास बोला तुम्ही छात्री छात्री पदापेक्षा कुठल्याही पदापेक्षा मी आपल्याला सांगतो सभापती महोदया कुठल्याही पदापेक्षा या महाराष्ट्रातल्या करोडो करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ मी झालो हे पद माझ्यात सगळ्यात मोठं आहे हे पद सगळ्यात मोठं आहे माझ्यासाठी आणि त्यामुळे आता उत्तरदायित्व आमचं वाढ वाडल, वाढलंय जबाबदारी वाढलेली आहे आणि म्हणून आम्ही लाडक्या बहिणींना निवडणुकीमध्ये नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता लागेल ऑक्टोबर मध्ये लागली ना ऑक्टोबर मध्ये ऑक्टोबर मध्ये आचारसंहिता लागेल आणि पुन्हा विरोधी पक्ष तुम्ही लोक बोलत नाही तुमचं कोणावर वैयक्तिक घेऊ नका व्यक्तीच्या निवडणूक निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये ही योजना बंद करा म्हणून निवडणूक आयोगाकडे कर तक्रार करतील आणि त्याचा असा बबरा करतील की योजना बंद झाली म्हणून आम्ही सभापती ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले म्हणजे पाच इन्स्टॉलमेंट या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आणि आताच्या पण पुरवणी मागण्यामध्ये डिसेंबरच्या साठी चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे ही योजना बंद होणार नाही माझ्या एकाही पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यात जाणारे पैसे बंद होणार नाही हा त्या लाड लाडक्या भावाचा शब्द आहे